पहिला निर्धाव चेंडू या षटकातला आणि या मॅच मधला आपण पाहतोय केशवच्या बॅटमधून आलाय. योगेशच्या बॅटमधून आपण नक्कीच पाहतोय केशव गोलंदाजी करतोय आणि खऱ्या अर्थानं पहिला चेंडू मात्र अप्रतिम इथे टाकला जातोय. यावेळेचा काय चेंडू डिलिव्हरी केलाय, खऱ्या अर्थानं चेंडू पडल्यानंतर बाहेरच्या दिशेला वळला होता आणि खऱ्या अर्थानं या FINAL मधला लगातारचा दुसरा डॉट चेंडू आपण मैदानावरती पाहतोय. ज्या पद्धतीत मिरकुटवाडी संघातील कर्णधाराने सांगितलं होतं की आमचे गोलंदाज चांगल्या लयामध्ये आहे, चांगली गोलंदाजी त्यांच्याकडून होते. खऱ्या अर्थानं आपण त्यांचं लय तर नक्कीच पाहतोय. यावेळेला मात्र जबरदस्त फटका, चेंडू ट्रॅव्हल करतोय बॅकवर्ड स्क्वेअर लेग. पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू मैदानावरती आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं फलंदाजाला इथं निरुत्तर करून टाकणारा चेंडू आपण मैदानावरती पाहिला. आणि आता मात्र आणखीन एक निर्धाव चेंडू या षटकातला आपण पाहतोय. चार चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. पॉवर प्लेचं षटक. पुन्हा एकदा बॅक टू the bowler चेंडू खेळून काढलाय. लगातारचा दुसरा चेंडू इथं मात्र डॉट येतोय. दडपण, दबाव, प्रेशर आपण नक्कीच फलंदाजावरती पाहतोय, तितकंच प्रेशर गोलंदाजावरती सुद्धा आपण पाहतोय. पाच चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. या पाच चेंडूंमध्ये जर आपण पाहिलं ना तर चार धावा इथं खर्च झाल्यात. सुंदर चेंडू आणि ह्या चेंडून मात्र षटकाची सांगता झाले. षटक क्रमांक पहिलं समाप्त झालंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर जर आपण पाहिलं ना तर चार धावा धावफलकावरती लागल्यात. तब्बल योगेश सारख्या फलंदाजांना आपण पाहिलं ना तर पाच चेंडू इथं मात्र निर्धाव खेळलेले आहेत. काय गोलंदाजी पाहावी लागेल, काय गोलंदाजीचा टप्पा आणि काय गोलंदाजीचं एक्झिक्युशन जर आपण पाहिलं ना खऱ्या अर्थानं जबरदस्त गोलंदाजी आपण मैदानावरती पाहतोय गोलंदाज केशव ह्याच्याकडून. आता मात्र पॉवर प्लेचं षटक संपलंय. पॉवर प्लेचं षटक संपल्यानंतर जर आपण पाहिलं ना तर क्षेत्ररक्षण आता मात्र सजवलं जात आहे.
सुरेश घोगरे.
सुरेश सुरेशला इथं आणलं जाते दुसऱ्या षटकासाठी पाचारण केलं जाते. पहिल्या षटकामध्ये केशवनं काय जबरदस्त गोलंदाजी केली, एक चौकार मात्र त्याच्या गोलंदाजीवरती आला. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं ना तर सगळे चेंडू मात्र इथं निर्धाव टाकले गेले. आता मात्र कशा प्रकारची फलंदाजी करतोय सूरज हे देखील पाहण्यासारखी गोष्ट असणार आहे. या वेळेला पुन्हा एकदा आपण पाहिलं ना तर लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये चेंडू खेळून काढलाय. एकेरी स्वरूपातली धाव इथं घेतली जाते. पाच धावा धाव फलकावरती लागल्यात. यावेळेचा फटका ब्रँडेड स्ट्रोक आणि आता मात्र क्षेत्ररक्षकाला निवडलंय. पहिला फलंदाज बाद मोठा मात्र बाद झालाय. खऱ्या अर्थानं योगेशच्या बॅटमधून जिथं धावा येणं गरजेचं होतं, योगेशच्या बॅटमधून मोठ्या धावांच्या खेळीची जिथं अपेक्षा होती ना संघाला, तिथं मात्र योगेशच्या बॅटमधून धावा येत नाहीयेत. वैयक्तिक चार या धावसंख्येवरती मात्र योगेश बाद झालाय. खऱ्या अर्थानं योगेशच्या जर आपण परफॉर्मन्स पाहिला ना तर मागच्या मॅचमध्ये योगेशच्या बॅटमधून जबरदस्त एक आतिषबाजी करणारी खेळी आपण त्याच्या बॅटमधून पाहिली. तब्बल एकवीस धावा त्यांनी जमवल्या होत्या आणि आपल्या संघाला मात्र त्यांनी फायनल पर्यंत आणून पोहोचवलं होतं. आता मात्र फायनलच्या या सामन्यामध्ये योगेशच्या बॅटमधून धावा येत नाहीत. आता मात्र जबाबदारी सगळे येऊन पोहोचले ना ती म्हणजे रोहितच्या खांद्यावरती आहे. कारण रोहित कशा प्रकारची फलंदाजी करणार, रोहित किती धावा जमवणार हे देखील पाहावं लागणार आहे. कारण मागच्या मॅचमध्ये आपण पाहिलं होतं रोहितच्या बॅटमधून धावा आल्या होत्या, आता मात्र रोहितला धावा जमाव्या लागणार आहेत. पुन्हा एकदा ब्लाइंड फटका खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता. मित्रांनो ही गोष्ट आपण बऱ्याच वेळेला मैदानावरती पाहतो. एकतर तुम्ही आपण पाहिलं ना तर लेग स्टिक वरती आपण खेळत असतो आणि लेग स्टिक वरती खेळत असताना आपण जेव्हा चेंडू ऑफसाईडच्या दिशेला टाकला जातो ना त्यावेळेला पंचांकडे दाद मागितली जाते. किंबहुना आपण बऱ्याच वेळेला असं मैदानावरती पाहतो चेंडू हुकल्यानंतर आपण पंचांकडे दाद मागितली जाते की चेंडू वाईट तर नाही आहे ना, स्क्वेअर तर नाही आहे ना, पण आपण कुठे खेळतोय, कशा प्रकारे आपण खेळतोय हे देखील पाहावं लागणार आहे. पुन्हा एकदा आपण पाहिलं ना तर निर्धाव चेंडू इथं टाकला जातोय गोलंदाजाकडून. काय जबरदस्त गोलंदाजी आपण या फायनलच्या मुकाबल्यामध्ये पाहतोय मिरकुटवाडी या संघाकडून.
पुन्हा एकदा प्ले अँड मिस, लगातार तिसरा निर्धाव चेंडू इथं टाकला जातोय. काय एक्झिक्युशन आहे मित्रांनो, खऱ्या अर्थानं तुम्हाला कशी गोलंदाजी करायची आहे, काय टप्प्यावर गोलंदाजी करायचं आहे ना, हे देखील महत्वपूर्ण आहे. आणि त्या टप्प्यावरच्या गोलंदाजीवर तुम्हाला शॉट सिलेक्शन मात्र तितकंच महत्वाचं आहे की तुम्ही कुठल्या चेंडूवरती कुठलं शॉट सिलेक्शन करताना हे देखील महत्वपूर्ण आहे. यावेळेचा फटका फटका चांगला आहे आणि आता मात्र रोहितची खेळी आले संपुष्टात. आणखीन एक मोठा फलंदाज बाद, डीजेला संधी. पहिल्या चेंडूवरती एक मोठा फलंदाज सूरजला तिथं बाद केलेला आहे. खऱ्या अर्थानं इथं मात्र आता पडझड झालेली कुठेतरी आपण मैदानावरती पाहतोय, कारण धावसंख्या स्थिरावली पाच या धावसंख्येवरती या फायनलचा सामना आहे. फायनलच्या सामन्यामध्ये नक्कीच अपेक्षा होती पन्नास पंचावन्न धावा नक्कीच बनवल्या जातील यजमान संघाकडून आणि आता मात्र कुठेतरी तिसऱ्या षटकाला सुरुवात झाली. धावसंख्येचा विचार केलात ना तर धावा मात्र इथं आलेल्या नाहीये, धावसंख्या बनलेली नाहीये. पाच धावसंख्या आपण मैदानावरती पाहतोय.
चांगला फटका मैदानावरती आलाय. लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहे. एकेरी स्वरूपातली धाव इथं घेतली जाईल. या एकेरी स्वरूपातल्या धावेनं धावसंख्येचा जर विचार केलात ना तर सहा धावा धाव फलकावरती लागल्यात. तिसऱ्या षटक तिसरं षटक प्रगतीपथावरती आहे. तिसऱ्या षटकातील दोन चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. चार चेंडूंचा खेळ इथं येणं बाकी. मिरकोटवाडी या संघाकडून काय जबरदस्त गोलंदाजीचं प्रात्यक्षिक चालू आहे मैदानावरती. या वेळेला जर आपण पाहिलं ना तर वाईट चेंडू इथं दिला जातोय, स्वर चेंडू आपण घोषित केला जातोय आणि वन बाउन्सचा इशारा सुद्धा गोलंदाजाला दिला जातोय. खऱ्या अर्थानं अशा प्रकारची कोणत्या प्रकारचं एक्स्ट्रा काही करण्याची गरज नाही, कारण जर आपण पाहिलं ना पहिल्या दोन षटकांमध्ये धावाच आलेले नाही आहेत. किंबल तुम्हाला चांगल्या टप्प्यावर गोलंदाजी करत जर तुम्ही राहिलेत ना तर नक्कीच तुम्ही या सामन्यामध्ये एक आपली पकड चांगली मजबूत बनवू शकता. जबरदस्त कव्हर पॉइंट वरून चेंडू मात्र फरार झालाय, सीमारेषा पार चौकार. नक्कीच नाही करायचं मित्रांनो, कारण महत्वपूर्ण सामना आहे आणि संजीवनी देणारा हा चौकार आपण मैदानावरती पाहिला. चेंडू हवेत गेलाय, कोणता क्षेत्ररक्षक झेल घेणार, काय परिस्थिती. दोन क्षेत्ररक्षकांच्या मध्ये मात्र चेंडू जाऊन पडलेला आपण मैदानावरती पाहतोय. आणि जिथं कोणत्या प्रकारची धाव नसती आली ना त्या मात्र तिथं मात्र तीन धावा इथं घेतल्या जातात. आता मात्र चौदा धावा धाव फलकावरती लागल्यात. तो मिसफिल्डचा झे मिसफिल्डचा जर आपण पाहिलं ना चौकार आला होता, त्यानंतर मात्र आता तीन धावा आल्यात. दोन चेंडूंमध्ये जर आपण विचार केलात ना तर सात धावा इथे आलेल्या आहेत. जिथं धावा येत नव्हत्या ना तिथं आता मात्र मोमेंटम शिफ्ट झालेला आपण नक्कीच मैदानावरती पाहतोय. आणि अशा मोमेंटम शिफ्ट होण्याची गरज कुठेतरी होती. तो संजीवनी देणारा चौकार मात्र इथे आला आणि मोमेंटम शिफ्ट झालेला नक्कीच आपण पाहतोय. पुन्हा एकदा आडव्या बॅटने चेंडू खेळून काढलाय. चेंडूवरती एक धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न मात्र केला जात नाहीये.
तीस तरी पाहिजे नाही तर डिफेंड करून मजा येईल.
धावसंख्येचा विचार केलात ना तर पंधरा धावा धावफलकावरती लागल्यात. शेवटच्या चेंडूचा खेळणं बाकी आहे. यानंतर आणखीन एक षटक असणार आहे. चांगला चेंडू, वेगवान चेंडू, प्ले अँड मिस होतोय. निर्धाव चेंडून षटकाची सांगता झाले. तीन षटकांच्या समाप्तीनंतर पंधरा धावा धावफलकावरती लागल्यात.
आल्या.
सहा रन झाले, सात रन, सात सात दहा ओव्हरला सात रन आले.
कसं काय दहा आले असतील. एक चौकार आला, नंतर तीन रन, सात त्या झाल्या, एक सिंगल आली, आठ, एक वाईड आला,
एक चौकार, दोन सिंगल आले असतील ना.
हो दोन सिंगल आणि एक वाईड, दहा झाल्या. आकाश आलाय गोलंदाजी करण्यासाठी. पुन्हा एकदा चांगला चेंडू आपण मैदानावरती पाहतोय, टाकला जातोय आणि एक बाईच्या स्वरूपावरती धाव इथं घेतली जाते. धावसंख्येचा विचार केला तर सतरा धावा धाव फलकावरती लागल्यात आणि या इनिंग मध्ये आतापर्यंत ना तब्बल दहा चेंडू इथं निर्धाव आलेले आहेत. खऱ्या अर्थानं काय गोलंदाजी केली, जबरदस्त गोलंदाजी आपण मैदानावरती पाहतोय. पुन्हा एकदा स्वैर चेंडू आपण पाहतोय या षटकामध्ये ना खऱ्या अर्थानं दोन स्वैर चेंडू आपण मैदानावरती आलेले पाहिले. हे स्वैर चेंडू या धावा इथं तुम्हाला रोखणं गरजेचं आहे आणि फलंदाजी करत असलेल्या यजमान संघाला मात्र इथं एक मोठ्या स्ट्रोकची नितांत गरज आहे.
पुन्हा एकदा स्वयर चेंडू, स्वयर चेंडूची मात्र मालिका इथं संपत नाहीये. वारंवार आपण पाहतोय ना, फलंदाजापासून चेंडू बाहेरच्या दिशेला ठेवला जातोय, अवे फ्रॉम the body चेंडू टाकण्याचा प्रयत्न केला जातोय, कोणत्या प्रकारचा रूम दिला जात नाहीये फलंदाजाला. आणि खऱ्या अर्थानं मी म्हणेन ना तर चांगली गोलंदाज आहे, पण त्या गोलंदाजीवरती तुम्हाला टप्पा मात्र नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा ब्लाइंड स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला होता आणि आता मात्र रनआउटच्या स्वरूपामध्ये आणखीन एक फलंदाज बाद. एकोणीस धावा धावफलकावरती लागल्यात. डावखुरा हाताचा फलंदाज आपण मैदानावरती आलेला पाहतोय. थोडासा चेंजेस केला जातोय या क्षेत्ररक्षणामध्ये. पुन्हा एकदा आपण पाहिलं प्ले अँड मिस, निर्धाव चेंडू इथं टाकला जातोय. तब्बल अकरा चेंडू आपण पाहिलं ना या इनिंगमध्ये निर्धाव इथं आलेले आहेत. खऱ्या अर्थानं कुठेतरी हे अकरा निर्धाव येणारे चेंडूवरती जर एकेरी स्वरूपातले जरी धाव आली असती ना तर नक्कीच तीस या धावसंख्येपर्यंत नक्कीच मजल मारू शकले असते. पुन्हा एकदा जर आपण पाहिलं फलंदाज जसा बीट झाला ना तसा यष्टीरक्षक सुद्धा बीट झाला. चेंडू सीमा रेषेच्या बाहेर गेलाय. चार धावा.
तर अरुण आणि सचिन ही जोडी मैदानावरती. पहिल्या चेंडूवरती या ठिकाणी धाव घेण्याचा प्रयत्न केला, एक धाव आली आहे. चोवीस चेंडूंवरती चोवीस धावा करायच्या असताना या ठिकाणी आपण बघतो एक टफ फाईट मॅच बघायला मिळणार का, हे सुद्धा इथे बघायला मिळेल. यजमान संघ येथे मैदानावरती गोलंदाजी करतोय. पहिल्या चेंडूवरती येथे एक धाव आली. विदेशनी अत्यंत चांगल्या पद्धतीने येथे पहिला चेंडू हाताळला होता. मात्र फायनल मॅच आहे, कोणती टीम जिंकेल? जबरदस्त चेंडू डिलिव्हर्ड केलाय, फलातून गोलंदाजी. या चेंडूवरती धाव कोणती मिळत नाहीये. विदेश याला आपण इथे मैदानावरती बघतोय. चोवीसच करायच्यात, मात्र चोवीस पंचवीस धावा डिपेंड झाल्या सुद्धा आपण बघितल्यात. त्याच्यामुळे विदेशवरती सुद्धा विश्वास व्यक्त केला. स्विच हिट मारण्याचा प्रयत्न, चेंडू गेलाय सीमारेखा पार, येतोय चौकार, धावा चार.
असताना गोलंदाजच्या ट्रॅक वरती आपण बघतोय विदेशला आतापर्यंत जबरदस्त गोलंदाजी केली. यावेळेचा फटका सुद्धा समोरच्या दिशेला वन बाउन्स, सीमारेखा पार, धावा चार चौकार. आपण पाहिलं तर अजूनही पंधरा धावांची रिक्वायरमेंट मॅच मध्ये. ज्या चेंडूवरती रिव्हर्स अटेम्प्ट केला होता मात्र पाठी क्षेत्ररक्षक तैनात होता. शॉर्ट टर्नमॅनला त्याला आपण बघितलं, त्याच्या सेफ हँड मध्ये हा चेंडू केला. पाच चेंडू मैदानावरती आले, धावा नऊ येथे बनल्यात. जबरदस्त वेगवान गोलंदाजी विदेशच्या माध्यमातून येथे पाहायला मिळते. पल्लवी इलेव्हन मिरकुटवाडी विरुद्ध सिद्धिविनायक झिराड अ या दोन संघाच्या दरम्यान फायनल मॅच आपण अनुभवतोय. काय जबरदस्त मॅच इथे बघायला मिळते. यावेळेस मात्र Sachin back to the pavilion. पहिले धाव एक धाव फलकावरती येथे अर्जित केली गेल्या. फायनल मॅच मध्ये ना धावा येथे जर आपण बघितल्या तर थोड्या कमीच बनल्यात, कारण मी म्हणेन की चाळीस धावा असत्या तर या ठिकाणी आणखीन जास्त टफ मॅच बघायला मिळाली असती. मात्र आता इथे धावफलकावरती दहा धावसंख्या बनल्या. सामना जिंकण्यासाठी अजूनही या मॅच मध्ये चौदा धावांची रिक्वायरमेंट आहे. षटक दुसरं आलंय तर फिल्डिंग चेंजेस करत असताना रोहितला बघतोय आपण. रोहित बॅटिंग करण्यासाठी गेला होता आणि लगेच मैदानावरून तो परतला, त्याच्यामुळे धावसंख्या कुठेतरी थांबली, कमी आल्या धावा. या मॅच मध्ये एक चांगलं क्रिकेट इथे आपण सर्वांना पुन्हा पाहायला मिळतं.
सहा वाजलेत. ज्या चेंडूवरती आपण बघितलं वाईटचा इशारा पंचांच्या माध्यमातून दिला गेला, वन बाउन्स सुद्धा दिला गेला. धावफलकावरती एक अतिरिक्त धाव येथे येईल. धावा अकरा बनतात. इलेव्हन रन स्कोरबुक वरती अर्जित केलेत. मैदानावरती रोहितची गोलंदाजी सुरू आहे. पंचवीस धावा मैदानावरती, चोवीस धावा मैदानावरती ते बनवायच्यात. यावेळेस फटका अप्रतिमरित्या खेळला, चेंडू बाउंड्रीच्या बाहेर गेलाय. सीमारेषा पार षटकार. शॉर्ट ऑफ the length टाकला होता, त्याच्यावरती प्रहार केला. धावसंख्या सतरा पर्यंत इथे मजल मारली. आता मात्र नो आलाय, कारण अगदी योग्य निर्णय दिला. पहिला बाउन्सर टाकला होता, वॉर्निंग केली होती, दुसऱ्या बाउन्सरला नो दिला जातो. धावफलकावरती धावसंख्या इथे पण बघितली तर मैदानावरती अठरा लागतात. या वेळेसचा चेंडूवरती सुद्धा आपण बघितलं, चेंडू बाउंड लाईनच्या बाहेर, सीमारेषा पार. नशिबाची साथ मिळणारा संजीवनी चौकुटवाडी संघाला जिंकण्यासाठी. या चेंडूवरती प्रहार आलाय, समोर क्षेत्ररक्षक कॅच ड्रॉप केली. धावा येथे दोन बनवल्या गेल्यात आणि मॅच ते जिंकली गेल्या. मॅच ते संपली आहे. डीजे.